लोकसभा निवडणुकांची तयारी अगदी जोरात सुरू आहे. सगळेच पक्ष, त्यांचे जाहीर उमेदवार, संभाव्य उमेदवार आणि इच्छुक उमेदवार सगळेच आपापल्या परीनं कामाला लागलेत. हा आता सध्या बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे जागा वाटपाचा तिढा अजूनही कायम आहे, जो पक्षांसाठी डोकेदुखी ठरतीये. आणि विषय जेव्हा लोकसभेचा येतो तेव्हा माढाचं नाव येतच येतं. लोकसभेला माढ्यातल्या राजकीय राडा हा राजकीय वर्तुळात नेहमीच चर्चेत असतो. आता सुद्धा माढा हा चर्चेत आलाय तिथल्या उमेदवारीमुळे. तिथं भाजपने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर केली आहे. पण या उमेदवारीमुळे मोहिते पाटील मात्र प्रचंड नाराज आहेत आणि त्यांची हीच नाराजी भाजपची डोकेदुखी बनली आहे. आणि मोहितेंच्या याच नाराजीमुळे निंबाळकरांचं तिकीट जाणार का अशी चर्चा देखील रंगली आहे. नेमकं माढ्यामध्ये चाललंय काय जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता माढा मतदारसंघाविषयी सांगायचं झालं तर माढा हा बारामतीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. 2009 साली शरद पवार या मतदारसंघातून खासदार म्हणून लोकसभेवर निवडून गेले होते. आजही त्यांचा समर्थक गट या पट्ट्यामध्ये आहे. पवारांनंतर 2014ला विजयसिंह मोहिते पाटील या ठिकाणी खासदार होते. मोहिते घराणं तिथलं मोठं राजकीय प्रस्थ. मोहिते पाटील हे एक मातब्बर राजकारणी घराणे म्हणून तिथं ओळखलं जातं. विजयसिंह मोहिते यांच्यानंतर त्यांचे पुतणे Dhairyasheel Mohite इथे सक्रिय आहेत, जे सध्या भाजपमध्ये आहेत. आता यंदाच्या लोकसभेला Dhairyasheel Mohite हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. यासाठी मोहितेंनी अनेक महिन्यांपूर्वी शड्डू ठोकला होता, तशी तयारी देखील सुरू केली होती. पण भाजपने ऐनवेळी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी दिली. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी 2019ला राष्ट्रवादीचे संदीप शिंदे यांचा पराभव केला होता आणि हा पराभव करत निंबाळकरांनी राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला होता. आता माढा लोकसभेचं राजकीय गणित पाहायचं झालं तर माढ्यात सोलापूर आणि सातारा अशी दोन जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे, ज्यात सोलापूरमधील करमाळा, माढा, सांगोला, माळशिरस या 4 तर साताऱ्यातील फलटण आणि माण या 2 विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. या 6 पैकी 3 ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस, 2 ठिकाणी भाजप तर एका जागी अपक्ष आमदार आहे. म्हणजे एकूण पक्षीय ताकद पाहता राष्ट्रवादीचं पारडं जड आहे, पण राष्ट्रवादीच्या पक्षफुटीचा फटका यंदा बसू शकतो. आता या ठिकाणी शरद पवारांनी निवडणूक लढवावी असा सूर दर निवडणुकीला असतो, जो यंदाही दिसून येतोय. पण महाविकास आघाडीकडून अद्याप कोण उमेदवार असेल या ठिकाणी हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. पण भाजपने निंबाळकरांना उमेदवारी दिल्यानं भाजपला मात्र अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. निंबाळकरांना उमेदवारी दिल्यानं मोहिते पाटील चांगलेच नाराज आहेत. त्यांनी मोहिते पाटीलच नाही तर त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा प्रचंड चीड दिसून येते आणि याचा फटका गिरीश महाजनांना सुद्धा बसला. मोहिते पाटील यांची नाराजी लक्षात घेऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पक्षाचे संकटमोचक असणारे गिरीश महाजन यांना तातडीनं अकलूजला पाठवलं होतं. सांगितल्याप्रमाणे गिरीश महाजन तिथे पोहोचले, पण तिथं मोहितेंचा समर्थक गट आधीच पोहोचला होता. महाजनांना अक्षरशः कार्यकर्त्यांच्या रोषाला सामोरं जावं लागलं होतं. गिरीश महाजन आणि मोहितेंची चर्चा सुद्धा झाली, पण तोडगा काही निघाला नाही. या भेटीनंतर महाजनांनी माध्यमांशी बोलताना देखील म्हटलं, माढ्यात दादांची नाराजी आहे आणि ती परवडणारी नाही. मी मुंबईला जाऊन फडणवीस आणि बावनकुळे यांच्याशी या विषयासंदर्भात चर्चा करेन. दादांच्या पक्षात मोठे वजन आहे. माढ्याची उमेदवारी देण्यापूर्वी चर्चा झाली होती, सर्वही झाले होते, मात्र एवढा मोठा वाद आणि रोष असेल असं आम्हाला वाटलं नव्हतं. मात्र आज या ठिकाणी आल्यानंतर नाराजीची तीव्रता लक्षात आली आणि या नाराजीची दखल निश्चितपणे पक्षश्रेष्ठी घेतील असा विश्वास गिरीश महाजन यांनी बोलून दाखवला. एवढंच नाही, निंबाळकरांच्या उमेदवारीच्या नाराजीवर मोहिते पाटील यांच्या शिवरत्न बंगल्यावर विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर, शेकापचे जयंत पाटील, माजी आमदार नारायण पाटील, जयंतराव जगताप यांच्यासह अनेक नेत्यांची उपस्थित बैठक झाली. या बैठकीतल्या चर्चेविषयी जेव्हा विचारलं तेव्हा फक्त स्नेहभोजनासाठी आलो होतो असं म्हणत नेत्यांनी विषय टाळला खरा, पण शेकापचे जयंत पाटील मात्र काहीही स्पष्टपणे न बोलता खूप काही बोलून गेले. अकलूजची भूमी महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडींना कलाटणी देणारी आहे. येत्या 10 दिवसांमध्ये महाराष्ट्राचे संपूर्ण राजकारण बदललेले दिसेल असं भाकीत शेकापचे आमदार जयंत पाटील यांनी वक्तव्य करून खळबळ माजवून दिली. तुम्हाला शरद पवारांनी पाठवलं आहे का या प्रश्नाचं उत्तर देताना त्यांनी मला कोणीच पाठवलं नाही, तरी इंडिया आघाडी शरद पवारांचा शब्द प्रमाण मानतात, त्यामुळे आपण त्यांना सांगून आल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं होतं. आणि जयंत पाटलांच्या या वक्तव्यामुळे मोहिते पाटील शरद पवार गटात जाणार अशी चर्चा देखील सुरू झाली. कारण भाजपने निंबाळकरांची उमेदवारी जर निश्चित केलीच तर मोहिते पाटील भाजपच्या विरोधात बंड करत शरद पवार गटात जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणि स्वतः गिरीश महाजनांचे माध्यमांशी बोलतानाचे वक्तव्य हे याच राजकीय बंडाकडे इशारा देते असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. दरम्यान 2014 सुद्धा निंबाळकर आणि मोहिते पाटलांमधला वाद समोर आला होता. मोहिते पाटलांनी 2014 सुद्धा लोकसभेसाठी निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट केलं होतं, पण तेव्हाही मोहितेंना डावलून भाजपने निंबाळकरांना संधी देण्यात आली होती आणि आता पुन्हा एकदा हा संघर्ष उफाळून आलाय. पण मोहिते पाटलांचा समर्थक गट पाहता महाजन जसं म्हणाले की मोहिते पाटलांची नाराजी भाजपला परवडणारी नाही हे खरं होऊ शकतं, कारण या पट्ट्यात शरद पवारांना म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसला मानणारा मोठा गट या ठिकाणी आहे आणि याच भागात 2019 मध्ये Madha Loksabha आणि माळशिरस विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार निवडून आणण्यामध्ये धैर्यशील आणि मोहिते पाटील घराण्याचा मोठा वाटा आहे. आणि आता सुद्धा सोलापुरामध्ये राम शिंदेंना खासदारकीसाठी उमेदवारी मिळणार असल्याची शक्यता वर्तवली जाते आणि राम शिंदेंना तिथे निवडून आणण्यामध्ये मोहिते पाटील घराण्याची भूमिका महत्त्वाची ठरू शकते. त्यामुळे ही लोकसभा असेल काय किंवा आगामी काळातील विधानसभा निवडणुका पाहता मोहितेंना दूर करण्याची एवढी मोठी रिस्क भाजप उचलणार नाही. त्यामुळे मोहितेंची नाराजी दूर करण्यासाठी भाजप निंबाळकरांना दिलेली उमेदवारी माघार घेणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं वाटतं. तरी Madha Loksabha मतदारसंघातील राजकीय वादावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.